नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकघरात आज आपण बनवणार आहोत शेंगाची पोळी, शेंगदाणे आणि गूळ याची गोड पोळी, जो फक्त अगदी 10 मिनिटात तयार होती आणि अगदी चविष्ट लागते. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. मी 2 ग्लास शेंगदाणे घेतलेले आहेत. तर त्याला आता आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण करपणार नाही त्याची खात्री घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले थोडेसे भाजलेले आहेत. एकदम खरपूस असे भाजून घ्यायचं आहे. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर त्याला आपण आता साईडला प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर याला हातावर घेऊन थोडंसं चोळायचं आहे, त्याच्यावरचं साल्ट काढून घ्यायचं आहे. नाही काढलं तरी चालेल, ऑप्शनल आहे हे. मी 50% साल्ट काढते, 50% तसंच ठेवते. याला मी साफ करून घेते. आता याला आपण मिक्सरच्या जारमध्ये घेणार आहोत. थोडे 2 चमच शेंगदाणे आणि थोडासा गूळ. परत वरतून मी शेंगदाणे टाकणार आहे. याला छान प्रकारे मिक्सरच्या जारमधून काढायचं आहे. आपण गूळ आणि शेंगदाणे वाटून घेतलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण याची पावडर करून घेतलेली आहे. तर याला आपण साईडला बाउलमध्ये काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता गूळ आणि शेंगदाण्याची मी पावडर बनवून घेतलेली आहे. चला तर आपण आता गव्हाचं पीठ घेऊया. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि याला छान प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता गव्हाच्या पिठाची थोडीशी छोटीशी लाटी बनवायची आहे. जे शेंगदाणे आणि गूळ याची पावडर बनवलेली ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. याला आता छान प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. चला तर आता याची आपण पोळी बनवूया. थोडंसं प्रेस पण करून घ्यायचं आहे. चला मग आता पोळी बनवूया. अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मावा गोल चारी बाजूने सगळीकडे स्प्रेड झालेला आहे. तर छान प्रकारे याला भाजून घ्यायचं आहे. माझा तवा गरम झालेला आहे तर मी तव्यावरती टाकलेली आहे. बघू शकता मी तव्यावरती पोळी टाकलेली आहे. याला छान प्रकारे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. साईडने थोडंसं तुम्ही तेलही टाकू शकता किंवा तूपही लावू शकता. याला पलटून घेतलेलं आहे मी. माझी गूळ शेंगदाण्याची गोड पोळी तयार होतीये, तुम्ही बघू शकता. याला तेल लावून घ्यायचं आहे. आता याला आपण तूप लावून घेणार आहोत.
हे तुम्ही दुधासोबतही सर्व करू शकता किंवा खीरसोबत किंवा तुपासोबतही देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.